महाराष्ट्राच्या शिरपेचातल्या पंढरपूरच्या वारीला आता एक नवीन अध्याय मिळणार आहे. लाखो वारकरी दरवर्षी तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या घेऊन पंढरपूरला येतात. पण या वारकऱ्यांना प्रवासादरम्यान अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. खराब रस्ते, पाणी आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव यामुळे वारकऱ्यांचा प्रवास कष्टकर होतो. पण आता या समस्यांचे कायमचे निराकरण होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून प्रत्येक केंद्र सरकारने पंढरपूर पालखी मार्गाचा विकास करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पासाठी दहा हजार कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. यामुळे सुमारे तीनशे एक्कावन्न किलोमीटरचा पालखी मार्ग पूर्णपणे बदलून टाकला जाणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून वारकऱ्यांना अनेक सुविधा उपलब्ध होणार आहेत. यात चांगले रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छतागृहे, विश्रामगृहे आणि इतर आवश्यक सुविधा समाविष्ट आहेत. यामुळे वारकरी आता अधिक सुरक्षित आणि सुखकर प्रवास करू शकतील. पालखी महामार्ग प्रकल्प हा वारकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे. हा प्रकल्प केवळ वारकऱ्यांसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून पर्यटनालाही चालना मिळणार आहे. अखेर वारकऱ्यांचे दीर्घकाळापासूनचे स्वप्न पूर्ण होणार आहे. आता वारकरी पंढरपूरला जाण्यासाठी अधिक उत्सुक होतील. या प्रकल्पाची पायाभरणी करून केंद्र सरकारने वारकऱ्यांच्या भावनांची दखल घेतली आहे. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या विकासाचा एक नवा अध्याय उघडेल अशी अपेक्षा आहे.